निवडणुकीसाठी पैसा येतो कुठून? मोठे मोठे आमदार खासदार पैसे वाटतात कसे? आमदारांनी आता सध्याच्या निवडणुकीमध्ये आमदारांनी एवढा पैसा आणला कुठून? मग राजकीय नेत्याकडे पैसा येतो कसा आणि त्या पैशाची वाट नेमकी लाभते कसे? छुपे पैसे असतात कुठं? या पैसे म्हणजे किती दिवस सांभाळले जातात? कोणाकडे असतो? संपूर्ण घटना आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती होईल. कारण या 2024च्या निवडणूक आयोगामध्ये असं काही साबित झालंय की जवळपास तुम्हाला माहिती आहे या निवडणुकीचे म्हणजे एक ॲप आहे आणि त्या ॲपचं नाव आहे C vigil app. C vigil app यावर जर तुम्ही चर्चा म्हणजे माहिती बघितली तर तुम्हाला संपूर्ण गणित कळन खरंच काय धोरण चालू आहे. सी विजिल ॲपवर जर सध्या बघितलं तर निवडणूक आयोगामार्फत ज्या काही कारवाया वगैरे आहेत, काही तक्रारी आहेत, त्या तक्रारी तुम्हाला दिसून येतात. जवळपास राज्यभरामध्ये या तक्रारींचा जर विचार केला तर तुम्ही विश्वासही ठेवणार नाही. 8678 एवढ्या तक्रारी प्राप्त झाल्यात या ॲपवर आणि त्यापैकी 8668 एवढ्या तक्रारी निवडणूक आयोगाकडून निकाली काढण्यात आल्या. हे पूर्ण राज्यभरात चालू आहे. 15 ते 18 या नोव्हेंबर या काळामध्ये जे काही म्हणजे 15 ते 18 या नोव्हेंबरच्या या काळामध्ये या वेळेमध्ये असे काही पैसे वाटण्यात आले, दारू वाटण्यात आली, पैसे, त्याच्यानंतर नशिली पदार्थ, हे सर्व काही वाटण्यात आले आणि हे पकडले सुद्धा. सध्याच्या स्थितीमध्ये आता जळगाव आणि नागपूरचा जर विचार केला तर तिकडं जवळपास 90 कोटी रुपयाचं सोनं आणि चांदीचे दागिने एवढे त्या ठिकाणी सापडले. आणि 15 तारखेला 15 नोव्हेंबर या दिवशी एक नामांकित हॉटेल म्हणून मुंबई शहर आणि मुंबई शहरामध्ये बरोबर सोमवारी एक नामांकित हॉटेलमध्ये पैसे होते आणि ते पैसे जसे होते खबर लागली तर निवडणूक आयोगाचे जे काही तिथं सहकारी आहेत तिथे घटनास्थळी पोहोचले आणि निवडणूक आयोगाकडून जेव्हा त्याची चौकशी झाली तर जवळपास ते पैसे मोजले निवडणूक आयोगाने तर 5 कोटी रुपये त्या हॉटेलमध्ये ठेवले गेले होते.
तर मला या व्हिडिओतून हेच सांगायचं आहे की तुम्ही मतं देता आणि मत तर द्यायलाच पाहिजे. मत जर नाही दिलं तर तुम्हाला तिकडून त्रास होतो, कारण मत ही खूप मोलाची किंमत आहे. कारण त्या मतामुळं तुम्ही एक लोकसेवेतून म्हणजे जी लोकशाही पद्धतीतून तुम्ही एक उमेदवार निवडलेला असतो, जो तुम्हाला कुठेही अडचण असेल तर ती अडचण त्यांनी सॉल्व्ह केली पाहिजे, हाच तुमचा म्हणजे मनात असतं. आणि हेच मतदार म्हणजे लोकशाही जी काही आहे त्या लोकशाहीतून एक निवडलेला व्यक्ती आणि हाच आपल्यासाठी महत्त्वाचा ठरत असतो. म्हणून तुम्ही मतदान केलंच पाहिजे, मत खाली कधी जाऊ द्यायचं नाही. राहिला दुसरा प्रश्न, आता हे जे आमदार लोक आहेत, मी चॅलेंज देऊन सांगतो, आमदार लोक आहेत तर मग यांच्याकडे जो काही पैसा येतो तर मग हा पैसा जो काही यांनी काळ्या अंधारातमध्ये लुपून छुपून ठेवलेला असतो, तर हा पैसा यांना का बरं दिसत नाही की खरंच काय परिस्थिती चालू आहे. एखाद्या गल्लीमध्ये खरोखर लाईट नसेल, एखाद्या बोळीमध्ये लाईट नसेल किंवा तिथं काहीतरी खंबे आडवे तिडवे झालेली असतील पोल, त्यानंतर कुठंतरी एखाद्या शेतकऱ्याचा वर्ग जर म्हणला तर शेतकऱ्याला लाईट नाही आहे, त्यांची कुठेतरी नुकसान होते, मग त्यांना का बरं हे त्यांच्या निधीतून चोरलेल्या निधीतून पैसा देऊ शकत, त्यांच्या चोरलेल्या निधीतून का बरं त्यांना हातभार लावू शकत नाही? त्यांचं नाव तर मोठं होईल, त्यांना मतं पण भेटत नाही ना. पण काय चाललंय दुनियामध्ये वेगळंच चाललंय. फक्त काय नाही काय नाही, एक छोट्याशा पैशाच्या आसारावर म्हणजे तुम्हाला छोटेसे पैसे दिले जातात, त्याच्यावर खुश केलं जातं आणि त्यानंतर जे काही आमदार होतात ते होऊन जातात. नंतर त्यांचे 5 वर्ष म्हणजे खूप सुखाचे असतात. पण हे तुम्हाला कळत नाही की तुम्ही मत देताना खरंच कोणत्या व्यक्तीला दिलं पाहिजे, कोणता व्यक्ती आपल्या कामी येईल. आहे का एखाद्या आमदाराचं कॉल सेंटर आहे का? तुम्ही एक विचार करा ना. तुम्ही तुमच्या गावात ज्या काही तुमचे आमदाराला तुम्ही मतदान करत असेल त्या आमदाराला एवढंच विचारा की एखादं कॉल सेंटर ओपन कर 5 वर्षासाठी, आम्हाला काही अडचण असतील तर त्या अडचणी आम्ही कॉलवर सांगून तुम्ही त्या सॉल्व्ह केल्या पाहिजे. साहजिकच आहे, असं केलं तर कुठेतरी विकास होईल. असं तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे माझे जे स्पीच आहे हे तुम्हाला सांगायचा उद्देश आहे, एवढा फ्रॉडपणा चाललाय हो, एवढी दुनिया चालली कुठं मला समजतच नाही काही की काय चालू आहे. एवढे लोक पैसे छापते, एवढे अंधारात पैसे ठेवते, त्यांना हे का दिसत नाही? बरोबर निवडणुकीच्या टायमालाच हे पैसे बाहेर येतात, ते पण लाख 2 लाख नाही, 3 लाख नाही, कोटी रुपये, कोटीनं पैसा बाहेर येतो. आता एक सांगायचं म्हणजे गाव पातळीवर जर विषय थोडा विचार केला आणि शहर पातळीवर विचार केला तर गाव पातळीवर हा सरपंच असतो आणि शहर पातळीवर हा नगरसेवक असतो. तर दोन्हीचा विचार केला तर आता मला सांगा, गाव पातळीवर जर सरपंच असेल तर सरपंचानं हा विचार केला पाहिजे ना की आता आपली जी बॉडी आहे आणि आपले जे गाव म्हणजे सरपंचाला मत एक लोकशाहीतूनच निवडून दिलेलं असतं, इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे.
मग त्या लोकांनी सरपंचाला विचारायला पाहिजे ना की इथं अशी अशी सुविधा नाही आहे किंवा इथं प्यायच्या पाण्याची सुविधा नाही, एखादा प्यायचं पाणी आम्हाला नाही, काहीतरी प्रॉब्लेम होतात, काहीतरी दाखवायला पाहिजे सरपंचांनी आणि ते सरपंचांनी आमदारापर्यंत न्यायला पाहिजे, साहजिकच आहे. आणि असं जर चाललं तर मग काय सुधारणार नाही गाव? तुम्ही सांगा ना. कसं असतं माहिती आहे का, सर्व बेसिक म्हणजे सरपंच इथून सुरुवात होते ही मंत्र्यापर्यंत. सरपंच तुमचा तुमचं गाव चांगलं ठेवू शकतो. इकडे शहराचा जर विचार केला तर शहरमध्ये जे काही तुमचा नगरसेवक आहे ते तुमचा नगराचा विकास करू शकतो. आणि ही जी गोष्ट तुम्ही आमदाराला भेटल्यापेक्षा पहिलं तुमच्या गावातल्या सरपंचाला सांगा, तुमच्या नगरातील नगरसेवकला सांगा, तिथपुढं तुमच्या गावाचा विकासही होईल आणि सगळं काही होईल. आणि हे जे काही पैसे येतात ब्लॅक पैसे, तर हे पैसे या ठिकाणी कामी येऊ द्या ना. ते जर कामी आले तर असं तरी होतं की XYZ जो काही आमदार आहे त्या आमदारांनी या गावासाठी हे काही केलंय आणि यामध्ये या सरपंचाचा खूप योगदान आहे, या सरपंचामुळेच किंवा या नगरसेवकामुळेच हा विकास झालाय. खेडेगावामध्ये तुम्ही बघताय सर्वात जास्त शेतकरी आणि शेतकऱ्याचा हाच प्रश्न असतो, त्यांच्या शेतीला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाचं उत्पन्न ते सुद्धा कमी आहे. मग असा विषय येतो का ग्रामसेवक किंवा तिथला सरपंच त्यांच्या शेतात उत्पन्न करून देणार आहे, असा प्रश्न येतो ना. पण नाही, हा प्रश्नाचं उत्तर पण योग्यच आहे. या प्रश्नाचं उत्तर आहेच आहे की गावात योजना आणणे, जसे की विहीर, तलाव वगैरे. आता असंच तर काही जे गोरगरीब शेतकरी आहेत, खरोखर असे शेतकरी आहेत की त्यांच्याकडं ते पहिलेच कर्जांना व्याकुल झालेले असतात, खूप कर्ज असतं त्यांच्यावर आणि ते कर्ज फेडू फेडू नाकीनऊ येतात त्यांचे. कसं असतं, त्या शेतकऱ्याला त्यांच्या मुलाबाळाकडे लक्ष करावं लागतं, त्यांच्या मुलांचं शिक्षण, मुलींचं शिक्षण, लग्न कार्य सगळं करून द्यावं लागतं. आणि तुम्हाला माहिती शेतात काही एवढं उत्पन्न होत नाही. जे शेती करतात त्यांना तर कदाचित हे जाणवेलच की खरंच हे सत्य आहे का असत्य आहे. एक सर्वसामान्य शेतकरी असेल पण त्याच्याकडे शेती आणि तो नाही एवढी गोष्ट करू शकत की तो शेतामध्ये विहीर वगैरे करू शकत नाही, करू शकत, तर त्यासाठी सुविधा करून द्यायला पाहिजे. हेच आता इकडे तिकडे पैसे वाटल्यापेक्षा आमदाराच्या निधीतून जे काही म्हणजे आमदाराच्या निधीतून तर ते गाव पातळीवर किंवा शहर पातळीवर जे काही होतंय ते करायलाच पाहिजे. पण जे काही ब्लॅक पैसे ते तिथे घालवा ना, तिथे पैसे जर टाकले तर का विकास होणार नाही? प्रत्येक शेतकरी खुशीच होईल ना. पण आता काय होतंय की तुम्ही थोड्या म्हणजे मत द्यासाठी आता थोडे पैसे घेऊन घेता, तुमचं बोलचाल वगैरे काही होत नाही आणि 5 वर्ष मग असंच काम राहून जातं. हीच परिस्थिती सध्या होऊन गेलेली आहे. तर त्यामुळं मला हे सांगताना या व्हिडिओतून हेच सांगायचं आहे की तुम्ही मतदान जरूर करा, 100% मतदान करा. पण एखादा गावात तुमच्या आमदार येत असेल तर त्या आमदाराला तुम्ही भाषा सांगा, तुमचं काय मत आहे ते सांगा. एखादं customer care call centre open करायला सांगा, तेवढं तुमच्या याच्यापुरतं, तुमच्या तालुक्यापुरतं. आणि तुमच्या काही अडचणी आहे ते तिथे सांगितल्याच्या नंतर जो काही प्रश्न आहे तो सॉल्व्ह होऊन जाईल.
माझं हे बोलणं तुमच्यासाठी नव्यानं असेल, परंतु आणि तुम्हाला काही लोकांना माझ्या बोलण्याबाबतीत हसू सुद्धा येईल, परंतु ही परिस्थिती सत्य आहे का नाही थोडासा मनाला विचार करून बघा. आणि म्हणूनच तुम्हाला या व्हिडिओ तुम्हाला सांगायचे की मतदान हे योग्य वेळी करा आणि तुम्हाला खरोखर जो काही माणूस तुमच्या म्हणजे व्यक्ती तुमच्यासाठी धावून येतोय, तुमचा विचार करतोय, अशाच व्यक्तीला मतदान द्या, पण मत देण्याचं विसरू नका. धन्यवाद.